नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये लीला जायला लागते. दुर्गा म्हणते, थांबा, त्याने इथं राहायला माझी काहीच हरकत नाही. कालिंदी मनात म्हणते, हिने तर सगळ्या प्लॅनवर पाणी फेरलं. लीला हात जोडून म्हणते, thank you Durga. हे जे म्हणतो, चल आतमध्ये. तेवढ्यात दुर्गा म्हणते, थांबा, त्या ह्या घरामध्ये येण्यापूर्वी माझ्या काही अटी आहे. हे जे म्हणतो, दुर्गा आता हे काय नवीन? ती म्हणते, एजे तुम्ही विसरलात का? तुम्हाला वचन दिलं आणि लीलाईमुळे माझी काय हालत झाली होती. एजे बोलायला लागतो. लीला म्हणते, एजे थांबा. दुर्गा मला तुझ्या सगळ्या अटी मान्य आहे, मला फक्त आजींना भेटायचं आहे. लक्ष्मी म्हणते, ऐकून तर घ्या. दुर्गावहिनींची पहिली अट, तुम्ही सकाळी 8ला येणार आणि संध्याकाळी घरी जाणार. दुसरी अट, तुम्ही फक्त आजीच्या खोलीत जाणार, तुम्ही घरामध्ये इतर कुठेही फिरू शकत नाही. सरू म्हणते, तिसरी अट, आजीला काही खायचं असेल तरच तुम्ही किचनमध्ये जाऊ शकता, नाहीतर तुम्ही किचनमध्ये जायचं नाही. एजे म्हणतो, बास, तुम्ही हे विसरू नका, हे लीलाचं पण घर आहे. दुर्गा म्हणते, एजे माझी परवानगी असल्याशिवाय त्या घरात नाही राहू शकत आणि असं वचन तुम्ही मला दिलं आहे. लक्ष्मी म्हणते, पुढील अट, लीलाईने दुर्गावहिनींचे पाय पकडायचे आणि माफी मागायची. एजे आता मोठ्याने ओरडतो, इनाफ, मी ऐकून घेतो याचा अर्थ असा नाही तुम्ही काही बोलत राहायचं. आता रेवूला सहन होत नाही आणि ती निघून जाते. कालिंदी मनात म्हणते, अरे वा, ही दुर्गा तर भारी भरली. हे जे म्हणतो, लीला असं काही करणार नाही. लीला म्हणते, एजे ऐका ना, तुम्ही शांत व्हा. आता माझ्यासाठी फक्त आजी महत्त्वाची आहे आणि त्यांना भेटण्यासाठी मी काही करू शकते. दुर्गा मला तुझ्या सगळ्या अटी मान्य आहे. एजे म्हणतो, लीला त्याची काही गरज नाही. लीला म्हणते, एजे थांबा ना तुम्ही. तेवढ्यात किशोर वरून येत असतो आणि पायरीवर उभा राहून सगळं बघतो. लीला हात जोडते आणि दुर्गासमोर बसते. आता मात्र लक्ष्मी, सरू आणि कालिंदीला खूप मजा वाटत असते. लीला दुर्गाचे पाय पकडणार तेवढ्यात किशोर ओरडतो, थांब लीला. आता तिघी पण शॉकून बघायला लागतात. तो आता जवळ येतो, लीलाला पकडतो आणि उभा करतो आणि म्हणतो, लीला तुला दुर्गाची माफी मागायची काही गरज नाही, मी आता तुझ्यावरचा अन्याय बघू नाही शकत. दुर्गा नेहमीप्रमाणे वाकडं तिकडं तोंड आणि मोठे डोळे करत म्हणते, किशोर. तो म्हणतो, बास दुर्गा, हे काय चालवलं? अगं तुझ्या तब्येतीसाठी बाबांनी तुला वचन दिलं, त्याचा फायदा उठवतेस. हे विसरू नको, हे लीलाचं पण घर आहे. तुझ्यासाठी ती घराबाहेर पडली, त्याचं तुला काहीच वाटत नाही आणि तिला अटी घालतेस. अगं आजीला बरं नाही म्हणून लीला धावत आली, तुझ्या सगळ्या अटी मान्य केल्या. कशासाठी? आजीसाठी. आणि तू काय करतेस? लक्ष्मी हळूच म्हणते, सरू यांना काय झालं? सरू म्हणते, किशोर भाऊजी असं का वागतायत? ते चक्क लीलाची बाजू घेतायत. कालिंदी मनात म्हणते, ह्याला काय एवढा लीलाचा पुळका आलाय? आता किशोर दुर्गावर चांगलंच तोंडचूक घेतो. लक्ष्मी म्हणते, किशोर भाऊजी. किशोर म्हणतो, लक्ष्मी शांत बस, हे सगळं तुमच्यामुळे होतंय. आता दुर्गा रागाने निघून जाते, तिच्यामागे लक्ष्मी आणि सरू.
किशोर म्हणतो, लीला तुझा आजींकडे, ती तुझी वाट बघत असेल. एजे म्हणतो, किशोर thank you so much, तुझे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. किशोर म्हणतो, बाबा त्यात काय उपकार, अहो दुर्गा चुकली आहे म्हणून मी दाखवून दिलं. एजे म्हणतो, लीला चल आजीकडे. कालिंदी म्हणते, मी पण येते ना, मला पण भेटायचे. ते तिघं जातात. किशोर म्हणतो, हे उपकार मी पण विसरू देणार नाही. लक्ष्मी म्हणते, दुर्गावहिनी किशोर भाऊजींना काय झालं? दुर्गा म्हणते, मला काही ऐकून घ्यायचं नाही, तुम्ही जा इथून. सर म्हणते, वहिनी हे काय चूक केली किशोर भाऊजींनी आणि ओरडताय आमच्यावर? लक्ष्मी म्हणते, हो ना, एकतर आमच्या सगळ्या प्लॅनवर पाणी फिरवलं आणि वर आमच्यावरच ओरडताय. तेवढ्यात किशोर येतो, ते दोघी पण निघून जातात. तर तो दुर्गा ती बास, मला काही बोलायचं नाही, जेवढं मी त्या लीलामुळे हर्ट नाही झाले ना तेवढं तुमच्यामुळे झाले. तर तो दुर्गा समजून घे, मला त्या लीलाच्या गुडबुक्समध्ये जायचं आहे. एकदा की अंतराई तिच्यासमोर आली तर ती काय करते आणि कसं हँडल करते हे मला बघायचं आहे. पण दुर्गा एक लक्षात ठेव, मी सगळ्यांसमोर तुझ्यावर ओरडेल, पण एकांतात आपण दोघंही एकत्र असू. लीला म्हणते, आजी मी आले, तुम्हाला काय झालं आहे, तुम्ही असे आजारी का पडलात? आजी म्हणते, लीला तू नव्हते ना म्हणून मी आजारी पडले. आता दोघी पण छान बोलत असतात. आजी म्हणते, तू आली ना आता मी पटकन बरी होणार. एजी स्माईल करतो. मध्येच कालिंदी म्हणते, सरोजिनी ताई मी पण आली आहे, कशा आहात तुम्ही, बरं वाटतं ना तुम्हाला? आता बरंच काही बोलणं झाल्यानंतर एजे कालिंदीला म्हणतो, चला आता बाहेर, त्या दोघींना राहू द्या, लीला घेईल आजीची काळजी. कालिंदीचा चेहरा पडतो. ती ठीक आहे. आता फक्त आजी आणि लीला असते. लीला म्हणते, आजी तुम्हाला काय होतंय? आजी म्हणते, ती परत आली आहे. लीला म्हणते, ती म्हणजे कोण परत आलंय? आजी म्हणते, ती. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.